नमस्कार सर्वांना, सप्रेम जय जिजाऊ. मित्रांनो, मुंबई अंडरवर्ल्डचा इतिहास बोलायचा झाला तर दाऊद इब्राहिम, करीम लाला यांच्यासोबत एक नाव आवर्जून घ्यावं लागतं, ते म्हणजे अरुण गवळी उर्फ डॅडी. मित्रांनो, आज आपण या व्यक्तीच्या आयुष्याचा प्रवास जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. विनंती एकच आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला पाहिजे. नमस्कार, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहत आहात Avinash Mohite Official Facebook page तसेच Avinash Mohite Official YouTube channel. मित्रांनो, या फेसबुक पेजवरती, या यूट्यूब चॅनलवरती जर पहिल्यांदाच आलेला असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. बांधवांनो, गिरणीत काम करणारा एक साधा मुलगा कसा काय बनला मुंबईच्या अंडरवर्ल्डचा डॉन, नेता आणि शेवटी कैदी. आणि आत्ता नुकताच म्हणजे 2025ला अरुण गवळी उर्फ डॅडी जेलमधून बाहेर आले. मित्रांनो, यांची बायोग्राफी आपल्याला जाणून घ्यायची या व्हिडिओच्या माध्यमातून. 17 जुलै 1955 रोजी अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव येथे अरुण गुलाब गवळी यांचा जन्म झाला. मित्रांनो, त्यांचं कुटुंब साधं आणि शेतकरी होतं. चांगलं शिक्षण, मोठ्या स्वप्नांचा मार्ग. पण मित्रांनो, आयुष्यानं त्यांना एका वेगळ्याच वाटेवरती आणून उभं केलं. वडील गुलाबराव गवळी कुटुंबासह मित्रांनो मुंबईत आले आणि राहायला मिळाली दगडी चाळ. इथेच सुरू झाला अरुण गवळी उर्फ डॅडींचा खरा जीवन प्रवास. 1970 ते 80चं दशक. गिरण्या बंद पडलेल्या होत्या, तरुणांना नोकऱ्या नव्हत्या, हाताला काम नव्हतं आणि याच वातावरणामध्ये मित्रांनो, अरुण गवळी उर्फ डॅडीनं स्थानिक मुलांना हाताशी धरून एकत्र करून स्थापन केली मटण मंडळी नावाची एक टोळी. सुरुवातीला ही टोळी छोटे मोठे गुन्हे करायची, जुगार अड्डे चालवायची, खंडणी गोळा करायची, मारामाऱ्या करायची. पण हळूहळू मित्रांनो, या टोळीची पावलं पडत गेली थेट अंडरवर्ल्डकडे. आणि मित्रांनो, त्यांचे संबंध आले दाऊद इब्राहिमशी. पण नंतर दाऊदशीच अरुण गवळी उर्फ डॅडींचं वैर झालं आणि मग निर्माण झाली गवळी कंपनी, ज्याला पुढे भायखळा कंपनी म्हणून सुद्धा ओळखलं गेलं. दगडी चाळ झाली या कंपनीचं मुख्यालय, प्रमुख केंद्र. गुन्हेगारी जगतामध्ये नाव कमवत असताना अरुण गवळीने परिसरातील गरीब होतकरू मुलांना, कामगार वर्गांना मदत करायला सुरुवात केली.
कुणाला लग्नात मदत केली तर कुणाला आजारपणात आधार दिला. मित्रांनो, अरुण गवळी उर्फ डॅडी या कामासाठी गरिबांसाठी नेहमी पुढं असायचे. मित्रांनो, लोकांनी त्यांना प्रेमानं डॅडी म्हणायला सुरुवात केली. अरुण गवळी हे बनले रॉबिनहुड. मित्रांनो, एकीकडे दहशत तर दुसरीकडे लोकांना आधार द्यायचं काम चालू केलं. हीच त्यांची दुहेरी ओळख बनली. 1997 मध्ये त्यांनी अखिल भारतीय सेना नावाचा राजकीय पक्ष स्थापन केला. 2004 मध्ये भायखळा मतदारसंघातून बांधवांनो त्यांनी पहिल्यांदा निवडणूक लढवली आणि ते जिंकलेही. आणि तेच सुरू झाला एका डॉन पासून प्रतिनिधी बनण्याचा हा प्रवास. मित्रांनो, त्यांचा हा प्रवास सर्वांसाठी धक्कादायक होता, पण प्रेरणादायी तितकाच ठरला. त्या काळी अरुण गवळी उर्फ डॅडी हे नाव मुंबईभर गाजत होतं आणि अरुण गवळींचं आयुष्य इतकं नाट्यमय होतं, इतकं नाट्यमय होतं, बॉलिवूडने त्यांच्यावर एक चित्रपटही बनवला. 2017 साली आलेल्या डॅडी या चित्रपटामध्ये अभिनेता अर्जुन रामगोपालने अरुण गवळी उर्फ डॅडींची भूमिका केली. चित्रपटात दाखवलेलं आयुष्य म्हणजे एकाच व्यक्तीला डॉन, नेता आणि सामान्यांचा तारणहार दाखवण्याचा प्रयास या चित्रपटामध्ये केलेला आहे. परंतु डॅडींचं आयुष्य इथेच थांबत नाही. मित्रांनो, 1990 नंतर त्यांच्यावरती एकापेक्षा एक गंभीर खटले दाखल झाले. त्याच्यामध्ये खंडणी, खून, गुन्हेगारी टोळी चालवणं. त्याच पद्धतीने 2008 मध्ये काँग्रेसचे आमदार कमलाकर जामसांडेकर यांच्या खुनात प्रामुख्यानं गवळीचं नाव एक नंबरला आलं. 2012 मध्ये मित्रांनो न्यायालयाने अरुण गवळी उर्फ डॅडींना दोषी ठरवलं आणि आयुष्यभराची त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली गेली. त्यानंतर त्यांचं आयुष्य मित्रांनो तुरुंगांच्या चार भिंती आडीच गेलं. तुरुंगात त्यांनी वेळ साधेपणानं घालवला. यामध्ये प्रामुख्यानं धार्मिक ग्रंथ वाचले, प्रार्थना केली, पण तरीही त्यांच्या नावाभोवतीचं गूढ, त्यांचा करिश्मा मित्रांनो महाराष्ट्रातून संपला नाही. 2025 मध्ये अरुण गवळी उर्फ डॅडी नुकतेच जेलमधून बाहेर आले. त्यांच्या स्वागतासाठी पुन्हा एकदा दगडी चाळ गजबजली. आजही त्यांच्या पुढच्या वाटचालीबद्दल उलट सुलट चर्चा मीडियामध्ये होताना पाहायला मिळून येतात. मित्रांनो, ते पुन्हा राजकारणात सक्रिय होतील का की शांत जीवन जगतील हे पाहणं तितकंच उत्सुकतेचं ठरणार आहे, महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, अरुण गवळींचं आयुष्य म्हणजे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.
एकीकडे ते डॉन म्हणून संबोधले जातात, एकीकडे त्यांची खून दहशत, तर दुसरीकडे गरिबांचा डॅडी रॉबिनहुड अशी त्यांची प्रतिमा लोकांमध्ये तयार झालेली आहे. मित्रांनो, अरुण गवळी उर्फ डॅडींचा प्रवास सांगतो. परिस्थिती कधीही कुठेही माणसाला नेऊन जाईल हे सांगता येत नाही. मित्रांनो, आजही हे नाव अरुण गवळी उर्फ डॅडी ऐकलं की मुंबईकरांच्या मनामध्ये धस्स होतं, काळजात धस्स होतं. आजही लोकांच्या मनात त्यांच्याबद्दल आदरयुक्त दहशत आहे. हे होते अरुण गवळी उर्फ मुंबईचा डॅडी. मित्रांनो, या व्हिडिओविषयी तुम्हाला काय वाटतंय, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करायला विसरू नका. एवढीच विनंती या ठिकाणी आपणा सर्वांना करतो आणि थांबतो, आपली रजा घेतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो.